Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा पावसामुळे बाधित भागांचा दौरा, नागरिकांशी संवाद, तात्काळ उपाययोजना करण्याच्या दिल्या सूचना. असा पालकमंत्री असावा, नागरिकांना दिलासा देण्यासाठी जयाभाऊ पहाटेच पोहोचले नागरिकांमध्ये. सोलापूर शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे नाले भरून वाहू लागले होते. अनेक भागांमध्ये नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं दैनंदिन जीवन विस्कळीत झालंय. दरम्यान सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे गुरुवारी मुक्कामी होते. त्यांनी परिस्थितीची माहिती घेऊन शुक्रवारी पहाटे सहापासूनच त्यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या सोबत संपूर्ण शहरात पाहणी केल्याचं दिसून आले. नागरिकांशी संवाद साधला, त्यांना दिलासा दिला. येथील बेडरपूल, मोची गल्ली, लोधी गल्ली, शेळगी घरकुल आणि सम्राट अशोक चौक परिसरात भेट देऊन मंत्री जयाभाऊंनी बाधित नागरिकांशी संवाद साधला. यावेळी उपस्थित नागरिकांनी संसार उपयोगी वस्तूंचं मोठं नुकसान झाल्याचं सांगत तातडीनं मदतीची मागणी केली. अनेक भागांमध्येही घरात पाणी शिरल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्या भागांची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक ते तात्काळ उपाययोजना करण्याचा आदेश दिले. काही ठिकाणी बॅरिगेड्स लावून रस्ते बंद करण्यात आले आहेत. तसेच महापालिकेच्या वतीनं आठ जेसीबी, दहा डंपर, पाणी उपसा करणारी मशीन, जटिंग मशीन यांच्यासह मोठ्या प्रमाणात कर्मचारी सध्या काम करत आहेत. आपत्कालीन यंत्रणा काम करते. याशिवाय अग्निशमक विभाग हे ज्या ठिकाणी नागरिक अडकले आहेत त्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलंय. याचबरोबर ॲम्ब्युलन्ससह आरोग्य यंत्रणा देखील सर्व सज्ज करण्यात आली आहेत. आवश्यक असल्यास नागरिकांना स्थलांतर करण्याकरता यंत्रणा उभी करण्यात आली आहे. नाल्यावरील अतिक्रमण व चुकीच्या लेआउटमुळे पाणी अडथळा निर्माण होत असल्याचं निदर्शनास आले असून याबाबत चौकशी करून नियमबाह्य बांधकामांवर कठोर कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश दिले. तसेच आयुक्त, संबंधित अभियंते व विभाग प्रमुखांना तातडीनं उपाययोजना करून नागरिकांना दिलासा देण्याचे आदेश त्यांनी दिले. महापालिकेच्या वतीनं अग्निशमक विभाग, जेसीबी यंत्रणा, आरोग्य विभाग तसेच चोवीस तास आपत्कालीन यंत्रणा तैनात ठेवण्यात आली आहे. पाणी घरात शिरल्यास त्वरित आपत्ती व्यवस्थापन विभागाशी संपर्क साधण्याचं आवाहनही नागरिकांना केलं आहे. नागरिकांना पाणी साचणे वा घरात पाणी शिरणे यामुळे होणारा त्रास सहन करावा लागू नये यासाठी त्वरित आणि प्रभावी कारवाई करावी. पावसाळ्यातील कोणतीही आपत्तीजन्य परिस्थिती टाळण्यासाठी दक्षता घ्यावी, अशा स्पष्ट सूचना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या.
Doctor Vinod Khade, Lokrashtra news.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.